वाट्या घाल. हे आपल्याला ठेवायचं आहे का बघ.
लय होईन की ते किती.
तर काय ठेवायचं तिथे?
मसाला बनवायचा. धन्याचा किती सुंदर वास येतो ना धन्याचा.
किती ठेवायचं? कमाल एवढं मोठं असू द्या.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_dogi_jawa. तर आता मसाला करायचं चाललं आहे. लय दिवस झालं मसाल्याचं चालू होतं आणि मला पण संपला होता माझा मसाला. दादा म्हणले की मी तुला म्हणजे मसाला करून नाही इथूनच. तर इथं काही दिवस पाऊस होता, त्याच्यामुळं काही मसाला करणं नाही झालं. पण आता 2-4 दिवस झालं पावसाचं वातावरण जरा कमी आहे, ऊन वगैरे पडतंय.
हिला पण दाखव हिचे उद्योग दाखव.
तर त्याच्यामुळं मग मम्मीने मिरच्या वगैरे आणायला सांगितल्या, वाळवल्या, त्या नीट केल्या. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं मी नीट केलेल्या. म्हण बरं, म्हण ना.
आतू आली शना, आतू आली.
आली आली.
आली होय आता. दाखव कुठं आहे.
आणि हे काय झालंय, याला काय झालंय असं?
अगं बाय, ते झोप आहे काय पाहिजे दादा?
आतू आली.
तू आरवला गाडी मारली ना नाकावर.
कधी?
हो,
काल.
होय.
असं केलं तू. सॉरी बोल,
बोचकरासारखं झाले.
हा.
होय.
कान पकडून बोल सॉरी.
अयो, म्हणजे काय बोललं ना आपल्याला.
सॉरी म्हणा, म्हणून झोपला काय तो?
या.
आहे ग.
तिथं लय काय चाललं होतं भांडण म्हणून नाही.
त्याला काल हे पण लागलं ना, गुडघ्याला ते नाही का दार लागलं,
काय ग?
हा ग, उलट्या आल्या.
थोडं कणकणी आली अगं. औषध पाजायचं की.
तर भांडण आलेलं आहे. बारकीनी म्हणजे आमच्या भैयाच्या मुलीने तेजूनी ह्याला आरवला गाडी मारली, त्याच्यामुळं तर नाकार लागलेलं थोडंसं. तर ती लय आगाऊ पोरगी आहे नुसती, म्हणजे कोणाला ऐकत नाही, अजिबात नाही. आणि भैयावरच स्वभाव आहे एकदम तिचा. असं रागाने तिला बोललं तर रागानेच रिप्लाय देणार किंवा आपल्याला इग्नोर करणार, आणि जर तिला प्रेमाने बोललं तर मग आपल्याशी बोलणार अशी.
आपल्या तू.
सॉरी दाजी, सॉरी.
हो किती नाकाला.
या या म्हणा या.
अगं माझ्या राजाला ग.
डबा दे.
डबा दे वय.
हा.
डब्याचं तर लय पडतं.
कुठं चालली?
लगेच पळवायचा, लगेच पळवायचा घरात.
इथंच बस की. कुठं चालली? इथंच बस की.
काय आणलंय बनाव? मी खोलून देऊ?
बटाट्याच्या बटाट्याच्या चक्क्या.
मी खोलून देऊ? मी खोलते ना.
गेली का दीदी? का गेली का दीदी?
अरे दिना, मी खोलते.
थांबा.
थांबा.
हल्ला बिल्ला तुम्ही मग काय करायचं?
ओके मम्मी, मी खोलते ना, थांबा.
चला मग काय तिथलं उठ, इकडे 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 इकडे.
बस इथं आपली, इथं बस. डब्यात काय आणलंय मग?
कवाशी गेली काय तू?
काय तर रोहिणी तिकडून येताना काय ना काही घेऊन येत असते, कारण तिला माहीत आहे तेजूला काय ना काही आवडत असते. तिच्या हातचा डब्बा तिला खूप आवडतो. डब्बा जर तिने कधी कधी डब्बा नाही ना आणला तर लगेच तिला म्हणते की डब्बा डब्बा नाही आणला का. जर ती घरी आली ना, एकटी आली, समजा आरवला घेऊन नाही आली तर दाजी दाजी कुठे, किंवा तिला जर तो दिसला नाही तर कुठे आहे, आलं नाही असं लगेच बोलते. तर आता ती बटाट्याची भाजी टेस्ट करते, तिला खूप आवडतो आतून बनवलेला डब्बा.
बाई म्हण ना, छान आहे बाई. गेली बाई.
तर इथं आम्ही लसूण निसतोय. तर लसूण कशासाठी, तर मसाल्यासाठी आम्ही लसूण वापरतो. आम्ही गावाकडच्या साईडला मसाला जेव्हा बनवतात तेव्हा लसूण टाकतात, त्याच्यामध्ये कांदा वाळवून टाकतात. माझ्या सासूबाई काय त्या तसं काही टाकत नाही, कारण कितीतरी वेळा आम्ही कर्जतला मसाला बनवला, मुंबईला मसाला बनवला तेव्हा त्या नाही टाकत, म्हणजे नको म्हणतात खराब होतो मसाला वगैरे. पण गावाकडे ना छान असं लसूण टाकतात, कांदा वाळवून टाकतात, नंतर तो भाजतात एकदम कडक आणि नंतर तो मसाला टाकतात आणि त्याने ना त्याची मसाल्याची टेस्ट आहे ना छान लागते एकदम कांदा लसूणने. तर त्यासाठीच आम्ही करतोय. तर मम्मीचं चाललंय मसाला, धनं वगैरे भाजायचं, मिरच्या वगैरे भाजायचं, खोबरं ते सगळं भाजायचं. कांदा नाही भाजला कारण कांदा आजच्या दिवसच ऊन पडलं, त्याच्यामुळं मम्मी म्हटले की पटकन आपण मसाला करून घ्यावा, कांदा नाही टाकत ह्यावेळेस कारण कांदा वाळवायलाच टाईम नव्हता.
ती तुला सॉरी म्हणली की नाही आल्या आल्या? पप्पा कुठे गेले?
साई
पप्पा
तेजू कसं आहे?
कधी किती वाजता? काय कुठं?
तर बरेच जण कमेंट मला करत होते आणि इंस्टावरती पण मेसेज वगैरे येतात की तुमच्या प्रीतीचं काय चाललं आहे, भाऊजींचं काय चाललं आहे, म्हणजे असे ती व्हिडिओ का करते. खरं तर ना मला ह्या विषय काय बोलायचं पण नाही आहे. आणि गेल्या वेळेस आता मी ह्या विषयामध्ये काय बोलू, जे बोलायचं ते दोघं जणं बोलू शकतात. आपण आता ह्या विषयामध्ये काय बोलायचं, पण तरी पण तुम्ही मला सांगताय कमेंट करून, रुपालीला कमेंट करून सांगताय, मला सांगताय की नक्की काय झालं आहे आणि तुम्हाला पण कळलं पाहिजे, एक बरोबर आहे. कारण प्रत्येक गोष्ट आम्ही तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करतो, चांगली असो वाईट असो. पण कसं झालं आहे माहिती आहे का, आता हे गोष्ट मी तुम्हाला सांगून सांगून म्हणजे आता तिच्या व्हिडिओवरनं तुम्ही अंदाजा लावू शकता की काय निर्णय आहे तिचा किंवा काय ती इंस्टाग्रामवरती किंवा यूट्यूबवरती व्हिडिओ टाकत असेल, त्याच्यावरनं तुम्ही अंदाजा लावा एक प्रकारे की काय असेल. आता मी जरी बोलले, आता मी मागच्या वेळेस जर बोलले होते तर तेव्हा पण म्हणजे एकदम हे झालं होतं की म्हणजे अजून पण आम्ही बोलत नाही. मागच्या वेळेस जर झालं ना त्याच्यावरनं अजून पण आम्ही बोलत नाही. त्याच्यामुळं ह्या आत्ताच्या विषयावरती आणि खूप सेन्सिटिव्ह विषय आहे हा, त्याच्यामुळं मी न बोललेलंच बरं आहे. म्हणजे मीच काय, आपण कोणीच न बोललेलं बरं आहे. कारण कोणतं पण जी गोष्ट होत असते तर ते दोघांच्या आयुष्यामध्ये खूप काही बदल घडवत असते, खूप काही निगेटिव्ह इम्पॅक्ट पाडत असते. त्याच्यामुळं ना मला असं वाटतं की आपण तेच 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 ते ढवळून ढवळून काढायची हे नाही. आणि ह्या गोष्टी आहेत ना त्या चांगल्या ह्याच्यातून नाही होत कधीच. तर त्याच्यामुळं दोघांनाही त्याचा त्रास होत असतो कुठे ना कुठे. त्याच्यामुळं काय बोलावं आणि काय नाही. आणि आपल्या घरातल्या गोष्टी आहेत, आता तुम्ही बघताय मी भरपूर दिवस झाले की काही घरातल्या गोष्टी दाखवत नाही किंवा काही पर्सनल ज्या गोष्टी असतील ते नाही शेअर करत, कारण नको वाटतं. भरपूर त्याच्याबद्दल निगेटिव्ह पॉझिटिव्ह बोलत असतील, पण ते तुमच्यापर्यंत असतं. जर आम्ही व्हिडिओ काढून जर बोलायला लागलो तर मग ते आमच्यापर्यंत पण येतं, आम्हाच्यावरती पण ते बोललं जातं आणि त्याचा जो इफेक्ट आहे तो आमच्यावरती पण पॉझिटिव्ह निगेटिव्हच्या स्वरूपात येत असतो. तर त्याच्यामुळं मी नाही बोललेलंच बरं आहे. आणि कळेल ना तुम्हाला नंतर कळेलच ज्या गोष्टी अजून तर काही ठाम झालेलं नाही आहे, अजून काहीच कोणती गोष्ट झालेली नाही आहे, त्याच्यामुळं काही हे नाही. पण जेव्हा होईल तेव्हा तुम्हाला नक्की कळेलच की काय झालं आहे नक्की, काय यांचं रिलेशन पुढं काय वळण घेतं हे तुम्हाला कळेल. आता मी सांगणं अजिबात योग्य मला वाटत नाही आणि तुम्ही तशा कमेंट पण नका करू, कारण कुठे ना कुठे त्यांना पण त्रास होईल, आपल्याला पण होईल, त्यांना पण होईल आणि घरच्यांना पण होईल. तर नक्की तुम्हाला पुढे माहिती तुम्हाला मिळतच राहणार आहे. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मसाल्याचा तर नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching.